नमस्कार सोलापूरकर, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. मी आत्ता आहे सात रस्ता परिसरात Huma Gifts shop या ठिकाणी. एकूणच बाजारपेठेत दिवाळीचा उत्साह दिसून येतोय. खरेदीसाठी सोलापूरकर बाहेर पडतायत. दिवाळीचा उत्साह बाजारपेठेत आहे. Huma गिफ्ट्सच्या शॉपसमोर मी आत्ता आहे. आकर्षक विद्युत रोषणाई केलेली आहे. हे समोर हुमा मेडिकल आहे आणि त्याच्या समोर अगदी हुमा गिफ्ट आहे. दिवाळीनिमित्त हुमा गिफ्ट्सने 101 रुपये भरा आणि मोबाईल घेऊन जावा अशी ऑफर दिली आहे. याच अनुषंगानं काही माहिती आपण जाणून घेऊया. लोन पे फोन अशी ही योजना जाहीर केली आहे दिवाळीनिमित्त Huma Gifts यांच्या वतीनं. दिवाळीमध्ये कोणत्या मोबाईलला जास्त मागणी आहे या अनुषंगानं आपण माहिती जाणून घेऊया. आता मी आहे Huma Gifts या ठिकाणी. दिवाळीसाठी झालेली गर्दी आपण पाहतोय. दिवाळीचा उत्साह एकूणच बाजारपेठेत दिसून येतोय. आता आपण Huma गिफ्ट्सचे डायरेक्टर हिशामभाई शेख यांच्याशी गप्पा मारणार आहोत. दिवाळीचा एकूणच काय माहोल आहे हे आपण जाणून घेऊया. दसऱ्याला सुद्धा सोलापूरकरांनी छान प्रतिसाद दिला होता. आता दिवाळीचा उत्साह एकूणच बाजारपेठेत दिसून येतोय. हिशामभाई, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद साहेब, आपल्याला आणि सगळं पूर्ण सोलापूरकरांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
येस.
परिवारतर्फे सर्व सोलापूरकरांना दिवाळीच्या शुभेच्छा.
सर, दिवाळीचा उत्साह एकूणच बाजारपेठेत कसा आहे?
एकदम जोरात दिवाळीचा एकदम बाजारपेठ एकदम जोरात आहे. लोकांमध्ये, सर्व सोलापूरकरांमध्ये उत्साह दिसत आहे. लोक खरेदीसाठी बाहेर पडत आहे आणि ऑनलाईनपेक्षा ऑफलाईनला जे सोलापूरकरांनी प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्व सोलापूरकरांना धन्यवाद व्यक्त करतो मी.
हिशाम शेख सर सोलापुरातील मोबाईल असोसिएशनचे अध्यक्षसुद्धा आहेत आणि सोलापुरातील स्थानिक दुकानांमध्ये खरेदी वाढावी यासाठी असोसिएशनच्या माध्यमातून प्रयत्न सुरू आहे. सर, ऑनलाईनकडे एक तरुणांचा कल होता, पण आता दिवाळीमध्ये स्थानिक दुकानदाराकडे जाऊन खरेदी वाढलेली आहे, तर काय सांगाल?
बरोबर आहे. या दिवाळीमध्ये सर्व लोकांनी जे ऑफलाईनला प्रतिसाद दिला त्याबद्दल मी सर्व सोलापुरांना धन्यवाद हे करतो. चांगला आहे, लोकल परचेस करा, लोकल खरेदी करा. भविष्यात लोकल हेच कधी पण तुम्हाला येईल.
सर, ऑनलाईनमध्ये खरेदी केल्यानंतर अनेक ऑफर दिल्या जातात, पण प्रत्यक्ष दुकानांमध्ये सुद्धा काही अशा ऑफर्स आहेत का?
हो सर, ऑनलाईनपेक्षा जास्त ऑफर सध्या ऑफलाईनमध्ये आहे. आपल्याकडे भरपूर ऑफर आहे, गिफ्ट आयटम आहे, डिस्काउंट आहे. भरपूर गिफ्ट आयटम ठेवलेले, वेगवेगळे प्रकारचे 4-5 गिफ्ट आयटम आहे, डिस्काउंट रेटमध्ये आहे. ऑनलाईनपेक्षा ऑफलाईनमध्ये आजच्या तारखेला स्वस्त मोबाईल मिळेल.
हिशामभाई, दसऱ्याचा सण उत्साहात गेला, दिवाळीसुद्धा उत्साहात दिसते, तर एक विक्रेते म्हणून तुमचं निरीक्षण काय आहे? दिवाळीचा उत्साह दिसतोय का?
दसऱ्यापेक्षा दिवाळीचा उत्सव मला जास्त दिसत आहे. लोकांमध्ये जास्त उत्साह आहे आणि लोक पडलेले आहे. तर या दिवाळीमध्ये सर्वांमध्ये जास्त मला उत्साह दिसत आहे.
हिशाम शेख सर, हुमा गिफ्ट्सने 101 रुपये भरा आणि मोबाईल घेऊन जावा अशी जाहिरात केलेली आहे. या ऑफरची नेमकी माहिती काय जाणून घ्यायला आम्हाला आवडेल.
सर, जे आमच्याकडे जे बजाज कार्डचे कस्टमर आहे सोलापूरकरांना, त्यांना आम्ही फक्त 101 रुपये भरा आणि कुठला पाहिजे ते मोबाईल घेऊन जावा खास दिवाळीनिमित्त आणि आम्ही ऑफर दिलेलं आहे. फक्त 101 रुपयामध्ये तुम्हाला कुठला पाहिजे ते मोबाईल मिळून जाईल.
सर, त्याची प्रोसिजर नेमकी काय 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 करावं लागतं?
बजाजचा तुमच्याकडे कार्ड असायला पाहिजे.
बरं,
बजाजचं कार्ड असल्यावर तुम्हाला हे स्कीम.
कार्ड नसेल तर काढता येऊ शकतं का?
कार्ड नसेल तर आम्ही नवीन कार्ड तुम्हाला बनवून देतील.
डॉक्युमेंट काय काय लागतील?
डॉक्युमेंट त्यासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँक पासबुक, फक्त हे तीन डॉक्युमेंट लागते. त्याच्या व्यतिरिक्त कुठलेही डॉक्युमेंट लागत नाही.
सर, बाजारात आता विवो, ओप्पो यासह अनेक ब्रँड उपलब्ध आहेत. सध्या सर्वाधिक मागणी कोणत्या ब्रँडला आहे, काय सांगाल?
सध्याला सगळ्यात जास्त मागणी विवो मोबाईलला आहे, त्याच्यानंतर ओप्पो आहे, मग रेडमी आणि रिअलमी आहे.
जेव्हा ग्राहक खरेदीला येतात त्यावेळेला काय पाहतात? कॅमेरा क्लिअरिटी, बॅटरी?
सध्या ग्राहक रॅम पाहता, किती GB RAM आहे, इंटरनल मेमरी, हे सगळं पाहून मग कॅमेरा पाहता आणि हे सगळं फीचर विवो आणि ओप्पोमध्ये एकदम छान आहे.
विक्रेते म्हणून तुम्ही कुठला मोबाईल ग्राहकांना सजेस्ट कराल? ऑनलाईन अभ्यासक्रम सुद्धा आता मोबाईलवर सुरू आहे.
ओप्पो किंवा विवो हे दोन्ही मोबाईल चांगले आहेत, चांगले प्रकार आहे, हँग होत नाही, कॅमेरा क्वालिटी चांगला आहे.
मेड इन इंडिया कोणतं आहे?
सगळं मेड इन इंडिया आहे. मी तुम्हाला दाखवतो, बॉक्सवर पण मेड इन इंडिया लिहिलेलं आहे. जे मोदी साहेबचा कन्सेप्ट आहे, आपले PMचा, त्यामध्ये सगळं इंडियामध्ये आलेलं आहे. मेड इन इंडियामध्ये आपला कन्सेप्ट आहे आणि सगळे मोबाईल मेड इन इंडिया आहे.
विवो आणि ओप्पो मधले कोणत्या ब्रँडला, म्हणजे कोणत्या मॉडेलला जास्त मागणी आहे आणि त्याची रेंज काय आहे?
Y20ला जास्त मागणी आहे, त्याच्यावर 13,000 रुपये त्याची रेंज आहे, त्याला जास्त मागणी आहे.
ओके, आणि विवोमध्ये
विवोमध्येच Y20 आणि ओप्पोमध्ये A15ला जास्त मागणी आहे, 10,000 रुपये त्याचा रेट आहे.
आणि ओप्पो? बर,
3 GB RAM आहे आणि 10,000 रुपये रेट आहे, ज्याला जास्त मागणी आहे.
हुमा गिफ्ट्सकडनं कोणकोणत्या ऑफर आहेत? 101 रुपये भराची ऑफर आहे, अजून दुसरी कुठली आहे?
एक शेक भरा ते ऑफर आहे, 99 रुपीजची ऑफर आहे. बाकी कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये तुम्हाला मोबाईल मिळतील. एकमेव ठिकाण हुमामध्ये तुम्हाला हे आम्ही फॅसिलिटी दिलेलं आहे.
आता लोक खरेदीला मोठ्या प्रमाणात बाहेर पडतायत, काळजी घेऊन बाहेर पडण्यासाठी तुम्ही काय आवाहन कराल?
आम्ही सगळ्यांना सांगतो की मास्क लावा, सुरक्षित अंतर ठेवा, मास्क लावा, बस.
धन्यवाद हिशाम सर, तुम्ही महत्त्वाची माहिती दिली आहे ग्राहकांसाठी. सोलापूरकरांचा उत्साह आपण पाहतोय, खरेदीसाठी सर्वच दुकानांमध्ये गर्दी होते. ओप्पो आणि विवो या दोन ब्रँडला मागणी आहे असं त्यांनी सांगितलंय. सोलापूरच्या Huma Gifts या ठिकाणी मी आत्ता आहे. 101 रुपये भरा आणि मोबाईल घेऊन जावा अशी त्यांची ऑफर आहे. या ठिकाणी व्हिजिट करा. तुमच्याकडे जर बजाज फायनान्सचं कार्ड नसेल तर हे कार्ड नेमकं कसं काढायचं या अनुषंगानं पण या ठिकाणी माहिती दिली जाईल. डॉक्युमेंट काय काय लागणार sir?
Bank passbook, PAN card, Aadhaar card.
Bank passbook, Bank passbook, PAN card आणि आधार कार्ड लागणार आहे. हे तीन डॉक्युमेंट तुम्ही आणले की तुम्हाला मोबाईल घेऊन जाता येईल. सर धन्यवाद, Smart Solapurkar मीडियाला तुम्ही वेळ दिलात.